परत एकदा स्वागत आहे आदेशच्या ब्लॉगमध्ये. गणपती बाप्पा मोरया. चिल करायला आम्ही आलेलो आहेत बीचवरती. What a view. आणि या लाटा खवळलेत आणि ताजी ताजी मच्छी. गाय जो मंदिर बघू शकता तुम्ही. गाईज, आमचा मसाला पाव पापड आलेला आहे. झोपतो होता काय विषय बघ. नमस्कार मित्रांनो, मी आदेश भोपे आणि तुमचा परत एकदा स्वागत आहे आदेशच्या ब्लॉगमध्ये. तर गाईज, आजचा दिवस आहे दुसरा आणि आम्ही एअरपोर्टचे उतारलो बितारलो, सगळ्या बॅगी वॅगी घेतल्या, बसमध्ये बसलो आणि आलो रूमवरती, म्हणजे इथं जगन्नाथपुरीला. तर आम्हाला किती दोन अडीच तासाचा प्रवास होता काहीतरी बसमध्ये. बसमध्ये येऊन मी डायरेक्ट झोपलो, लय का डुलके होते, डायरेक्ट झोपलो बसमध्ये येऊन. इथं खाली आलो रूमच्या इथं, तो बोलवला तो उठलो. आता बघू दर्शनाला जायचं वाटतं. फ्रेश बीच झालो आम्ही. आता बघू कधी जातो कधी नाही. आता जेवायचे वाटतं पहिले, नंतर मग जायचे. आता कपडे बिपडे घातल्यान बघू शकतो आम्ही. तर बघू आता कधी जायचं कधी नाही, तर दाखवू तुम्हाला. आज दर्शन घ्यायचं आणि संध्याकाळच्या वाटतं बीचवर जायचं. बघू आपण जाऊ शंभर टक्के. गाईज निघलो होतो चालत चालत चालल्या. बघू जेवलो नाही, जेवायला झाला नाही अजून. बोलतो चला जाऊन या बोलतो. बघू आता काय विषय आहे त्या. काय ऊन लागतो यार खूप, पण थंडी वाजते म्हणून ऊन चांगला वाटतं आता. बघू आता कसा काय विषय आहे त्या. एरिया तर एकदम खतरनाक वाटतं, वेगळीच एरिया वाटतं काहीतरी.
हा हा मग हा हा नाही मला घ्यायला काय नाही, मला काय मला शिकवायला बोलत.
गाई जेवायला आले, जेवण घेतो. गाई जेव बिवून झाला. आता इथे आले हो चंदन तळा, काहीतरी असा विषय होता. काय बोलला म्हणून आवाज आला नीट. सगळे आमचे फोटो बिटो काढताना पब्लिक. यो मंदिर काहीतरी गाईज नवीन मंदिर आहे कसं रे, तिथं आलो. गणपती बाप्पा मोरया. गाईज बनवले एक नंबर, पण कलर सगळा मेंटेनन्स काय ना. कुत्रा इत्र झोपले, वाघ बी आहे.
अच्छा, माकर डेंजर आहे. अया, अगला किधर जाना है? अगला किधर जाना है? इधर ना ओमकारेश्वर.
ओंकारेश्वर महादेव. महादेव एकशे आठ लेके.
आता दुसऱ्या मंदिरात जायचे. इथनं आलो आता पाया बिया भरून एकदम, तर जातो दुसरीकडे. गाईज आता देवबिवांचे लय पाया पडलो. आता थोडा चिल करायला आम्ही आलेलो आहेत बीचवरती. काय नजारा.
तुझी काढतोय मी तुला बाहेर.
नाही नाही राहून दे.
तुला पुढे चालत तुझी काढतो ना.
तिकडे जाऊन दाखवतो काय काय स्ट्रगल चालले यांचं, फुल स्ट्रगल चालले. काय भेटतंय ना माहिती नाही, पण इथे तर खूप मजा येते गाईज बीच वरती. वाव, what a view, खतरनाक. आणि या लाटा खवळलेत आणि या लाटा इथपर्यंत आहेत, माझ्यापर्यंत नाही बसू शकत. याल वाटतं, याल वाटतं. आणि आली आली आली. बीच वरती मासे भेटले काही जण. ताजी ताजी मच्छी काय आहे काय माहिती, समज ना. होय विधला अक्कल लाटाची अख्खी माकली पॅन्ट बिंट. राहून दे आता काय माझ्या घराला आल्या, माझ्या घराला पाहिजे पॅन्ट काय भिजती राहील, सुकती राहील. आता जायचं होतं मंदिरात वाटतं. चला गाईज आता निघतो इथनं, बस झाला. लय माझ्या मस्ती गेली, पाय बी भिजवले. सगळी निघली आमची गँग. आता कडे कडे निघतो आम्ही पण. गाय जो मंदिर बघू शकता तुम्ही, जगन्नाथ पुरी. आता आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, लॉकरला ठेवायला नाही म्हणून इथनंच बघून घ्या.
किती लोक चाललं.
गाई जेव्हा आम्हाला दर्शन करून देतो तो पुढे चालले तो ब्लॅक शर्टवाला किंग मेकर येतो सध्या दर्शन करून देते. मंदिर बघू शकतो तुम्ही. चलो गाई जाते. गाई दर्शन विर्शन घेऊन आलो मस्त की आतमधून. आणि प्रसाद भेटले तो घरी नेतो मस्त की, यांना देतो घरी. आणि आता वाजल्यान, अरे बंद, सात वाजले, लय भूक लागले, पक्की भूक लागले जाम. आता बघू रूम गेलो काहीतरी खायला लागेल. सोमवार आहे, व्हेजच खायला लागेल, काही पण होऊन दे.
गाईस तर आता असा विषय झाले, जेवायला आलो मस्त की हॉटेलला. आमची अर्धी माणसं इथे बसल्यान, अर्धी माणसं वरती बसल्यान. मग आता पनीर चिल्ली आणि मसाला पापड आणि तंदूर रोटी नव्हती म्हणून साधी चपाती मागवली. आता काय बरे नाही, बघू आता कधी येतं. वरती ऑर्डर घ्यायला गेले तो लय टाईम लागेल मला वाटतं. आठ वाजून पंधरा मिनटं झाले आणि मनाले झोप मारण्याची, कारण की झोप पूर्ण नाही झाली. मध्ये ना बसमध्ये थोडासा झोपले, प्लेनमध्ये थोडंसं झोपले, असं करून करून चार पाच तासाची झोप झाली फक्त. बघू आता दाखव तुम्हाला आल्यावर, बस बाकी काही ना विषय. गाईज आमचा मसाला पाव पापड आलेला आहे. ऑर्डर कधी येईल काय माहिती, डोळ्यानं झोप यायला लागली पण यांची ऑर्डर येत नाही. काय बोलचं आता. नव्या मोबाईल बघतो मी, इथं मोबाईल बघून कंटाळलो, पण ऑर्डर नाही. मामा वाट बघून कंटाळला. काय बोलचं आता. यांचे आले ते एकटे जेवताना काका, आम्ही वाट बघतो. गाईस आता फायनली हॉटेलच्या खाली आलो. आता चाललो म्हणले वेगळा झोप आले. काय ते रिक्षा पण नव्हतं भेटत, ज्या आल्या रिक्षावाला पण दीडशे दोनशे रुपये घेऊन बसलेलो. शेवटीला एक रिक्षावाला शंभरमध्ये डन केली. डायरेक्ट निघलो सुसाट फुल. आता जातो वरती. हे बघू शकता आमचं हे हॉटेल आहे. आता वरती जाऊन झोपतो ताणून, मारण्याचे झोप आले, झोपतो आता जाऊन. काय आहे विषय बघतो. गाईस कालचा असा विषय झाला का वरती आलो आणि डायरेक्ट झोपलो. झोपलो म्हणजे काय, डायरेक्ट मेलेल्या माणसासारखा झालता विषय. तर बस काही कालचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. तुम्हाला हा ब्लॉग आवडला video like comment share subscribe करा विसरू नका. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आता आम्ही चाललो मस्त आहे की एक ठिकाणी एकदम बादशाह ठिकाणी आहे, तिथे जातो आणि फुल मजा करतो. तुम्ही ब्लॉग बघायला विसरू नका. तोपर्यंत बाय.